नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील काही भागात उष्णतेच्या लाटा वाढत आहेत तर काही भागात पाऊस हजेरी लावत आहे. राज्यात ही परिस्थिती पुढील पाच दिवस राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने आज पुणे, सातारा आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा दिला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील काही भागात हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. उद्या हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही भागात वादळी पावसाचा इशारा ही दिला आहे. कोकणातील काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अंदाज व्यक्त केला आहे. शुक्रवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वर्तवलेल्या अंदाजानुसार जर तुम्हाला पुढील अंदाज पाहायचे असतील किंवा पाऊस पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.